माझ्या Mahananda Harangule या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण एकादशी व्रताचं महत्त्व बघणार आहोत. एकादशी व्रत कसं करावं आणि ते कोणी केलं? अंबरीश नावाचा एक राजा होता. ह्या अंबरीशाने एकादशीचं व्रत केलं. ह्याने हे व्रत करत असताना कसं केलं तर दशमी दिवशी एक भूत राहायचं. दशमी दिवशी दुपारी जेवण करायचं, संध्याकाळी करायचं नाही. एकादशी दिवशी निर्जल राहायचं, दिवसभर निर्जला जल प्यायचं नुसतं, काहीच नाही, पाणी प्यायचं. आणि एकादशी दिवशी निराहार राहून द्वादशी दिवशी एक भूत म्हणजे एक वेळेस जेवण करायचं. अशा प्रकारे ह्या अंबरीशानं एक वर्ष व्रत केलं. एक वर्ष भक्तिभावानं निष्ठेनं हे एकादशीचं व्रत केलं आणि एक वर्षानं त्या एकादशीच्या उद्य उद्यापन करायचं होतं. आणि त्या उद्यापन अगदी अट्टहासानं, भक्तिभावानं, प्रेमानं, विधियुक्त असं एकादशीचं उद्यापन केलं. आणि त्या उद्यापना दिवशीच उद्यापन पूजा अर्चा झाली, समाधान झालं. एक वर्ष व्रत अगदी व्यवस्थित पार पडलं आणि उद्यापनसुद्धा व्यवस्थित पार पडलं म्हणून. आणि त्याच दिवशी त्या अंबरीश राजाकडे दुर्वास ऋषी आले. अंबरीश राजाला अत्यंत आनंद झाला. एकदम उद्यापना दिवशीच संत घरी आले ह्याचा आनंद झालेला आहे. आपल्याला सुद्धा आनंद होतो बघा. आपण कोणतं व्रत केलं आणि ते व्रताची सांगता असताना संत ऋषी मुनी अचानक न सांगता जर आपल्या घरी आले तर आपल्याला अतिशय आनंद होतो, समाधान वाटतं. आपण जे व्रत केलं त्या व्रताचं सार्थक झालं अशी अंतकरणाला शांती समाधान लाभतं. तसंच अंबरीश राजाला झालं. दुर्वास ऋषी अचानकच घरी आले तेव्हा अंबरीश राजानं सांगितलं, ऋषी अचानक आलात तुम्ही तर तुम्ही जेवण करा, प्रसाद घ्या, माझं आज उद्यापन आहे या एकादशीचं आणि तुम्ही घरी आलात, मी पावन झालो, मी धन्य झालो. असं म्हटल्यानंतर दुर्वास ऋषी म्हणू लागले, मी स्नान स्नान करून येतो गंगेला जाऊन. आणि दुर्वास ऋषी गंगेला स्नानाला गेले.
आणि परत आले नाहीत. द्वादशी होती आणि द्वादशी दिवशी उशीर होऊ लागला. दुर्वास ऋषी स्नानाहून यायला उशीर होऊ लागला आणि द्वादशी तिथी संपायला येऊ लागली. एकादशी सोडायची होती. अंबरीश राजाला काय करावं काही सुचेना. तेव्हा आज ऋषीच्या आधी जेवावं तरी कसं, आणि द्वादशी तिथी संपत येईल तर एकादशीचं पारणं करायचंय, काय करावं. तेव्हा त्यांनी तुळशीचं पान खाल्लं आणि पाणी पिऊन एकादशीचं एकादशी सोडली द्वादशी दिवशी. पुन्हा दुर्वास ऋषी स्नानाला गेले असताना त्यांच्या लक्षातच नाही, त्यांच्या लक्षात आलं पुन्हा की अंबरीशाची एकादशी सोडायची आहे, आपल्याला खूप उशीर झाला. म्हणून दुर्वास ऋषी घाईघाईनं पळतच आले. तर पळत आल्यानंतर अंबरीशानं बघितलं, दुर्वास ऋषी घाईमध्ये होते. तेव्हा अंबरीशानं सांगितलं, महाराज एवढी घाई करू नका, मी एकादशी सोडली. असं म्हटल्यानंतर दुर्वास ऋषींना क्रोध आला. त्यांना वाटू लागलं, मला ह्यांनी बोलावलं आणि माझ्या आधीच ह्यांनी जेवण केलं. दुर्वास ऋषी क्रोधित झाले, त्यांचे डोळे लाल लाल झाले. तेव्हा अंबरीश सांगू लागले, अंबरीश राजा सांगू लागले की महाराज मी काही प्रसाद घेतला नाही, जेवण केलं नाही, तुमची वाट बघत बसलेलो आहे. मी तुळशीचं पान खाऊन पाणी पिऊन एकादशी सोडली असं सांगू लागले. परंतु दुर्वास ऋषी क्रोधित होते आणि ती कोणत्याच ऐकण्याच्या मानसिकतेमध्ये नव्हते. दुर्वास ऋषींनी काहीच ऐकलं नाही आणि माझ्या आधी तू जेवण केलंस म्हणून त्यांना शाप दिला. मला घरी बोलवून माझ्या आधी तू प्रसाद घेतलास म्हणून शाप दिला. अंबरीश राजा हात जोडून नम्रतेनं बोलू लागले, महाराज मी जेवण केलं नाही. परंतु दुर्वास ऋषींनी काहीच ऐकलं नाही आणि एक जटा उपटली आणि त्याच्यामधून एक कृत्या निर्माण झाली आणि त्या कृत्याला दुर्वास ऋषींनी आदेश दिला, ह्या राजाला जाळून टाक म्हणून. कृत्या अंबरीश राजाच्या दिशेने जाऊ लागली. अंबरीश राजाला मृत्यू समोर दिसत होता. त्याला वाटलं, मी एकादशी व्रत केलं आणि हे उद्यापन केलं आणि या उद्यापनाचं फल म्हणून मला जर हे शाप प्राप्त होणार असेल तर देवा मला तेही मान्य आहे. देवा तू जसं ठेवशील तसं, देवा तुझी मर्जी आणि ठेवशील त्यात मी राजी. असे संत असतात. सुख येऊ दुःख येऊ ते मान्य करतात आणि कशाही परिस्थितीत सम आनंदात भक्तीत राहतात.
दुर्वास ऋषींनी कृत्या अंगावर आली तेव्हा डोळे झाकले आणि विष्णूचं स्मरण केलेलं आहे. विष्णूचं स्मरण केल्याबरोबर तात्काळ सुदर्शन चक्र विष्णूने सोडलं आणि ती चक्र धावून आलं आणि त्या कृत्याला जाळून टाकलेलं आहे. त्या सुदर्शन चक्राने कृत्याला जाळून टाकून ते चक्र दुर्वास ऋषीच्या दिशेनं धावू लागलं. दुर्वास ऋषी पुढे पळू लागले आणि हे सुदर्शन चक्र त्यांच्या पाठीमागं लागलं. दुर्वास ऋषी पळून पळून ब्रह्मदेवाचा आश्रय घेण्यासाठी ब्रह्मलोकामध्ये गेले. ब्रह्मदेवाने काही आश्रय दिला नाही. ब्रह्मदेव म्हणाले, अरे तू इथे थांबू नकोस, तू जर इथे थांबलास तर सुदर्शन चक्र जी आहे ती तुझ्याबरोबर मलाही जाळून टाकील, मलाही त्याची हानी होईल. तू इथून लवकर चालता हो, तू इथं थांबू नकोस. असं म्हणून ब्रह्मदेवाने त्या दुर्वास ऋषींना हाकलून दिलेलं आहे. पुन्हा दुर्वास ऋषी पळू लागले. सुदर्शन चक्र त्यांच्या पाठीमागे लागलेलं होतं. दुर्वास ऋषी महादेवाकडे गेले आणि महादेवाला नमस्कार केला. परंतु महादेवही म्हणू लागले, तू इकडं का आलास आणि ती सुदर्शन चक्र तुझ्या मागं लागलेलं आहे, तू इथं थांबू नकोस. तेव्हा दुर्वास ऋषींनी वंदन केलं. तेव्हा महादेव म्हणू लागले, अरे सुदर्शन चक्र जरी मी विष्णूला दिलेलं असलं तरी आता त्याचा अधि विष्णूचा अधिकार त्या चक्रावर आहे, त्यामुळे ते चक्र माझं काही ऐकणार नाही आणि तू इथून निघून जा, तू विष्णूकडं जा, असा सल्ला महादेवानं दिलेला आहे. अंबरीश राजा मात्र इकडे निराहार राहून जल पिऊन राहू लागला, अन्न ग्रहण करत नव्हता. आणि हे दुर्वास ऋषी तिथूनही निघाले महादेवापासून आणि विष्णू परमात्म्याकडे गेले आणि विष्णूला वंदन केलं. तेव्हा विष्णू म्हणाले, दुर्वास, हे सुदर्शन चक्र जरी माझं असलं तरी सुद्धा मी त्याला काहीच करू शकत नाही, कारण पिसाळलेलं कुत्रं जर असेल तर ते आधी मालकाला चावतं, तसं हे सुदर्शन चक्र क्रोधित आहे आणि ते माझंही ऐकणार नाही. तू अंबरीशाचा गुन्हा केलेला आहेस, त्याचा तो गुन्हेगार आहेस, तू अंबरीशाकडंच जा. पुन्हा दुर्वास ऋषी अंबरीश राजाकडं आले. एवढ्या हे सगळं व्हायला एक वर्षाचा काळ उलटून गेला. अंबरीशाला हात जोडलेले आहेत दुर्वास ऋषींनी. त्यावेळेस अंबरीश राजाने सुदर्शन चक्राला हात जोडला आणि विनंती केली, मी जर हे एकादशीचं व्रत निष्ठेनं केलेलं असेल, त्याचं जर मला माझ्याकडं काही पुण्य माझ्या संचितात जमा असेल तर सुदर्शना तुम्ही थांबा. असं म्हटल्याबरोबर सुदर्शन चक्र थांबलेलं आहे आणि हात जोडले सुदर्शन चक्राला, माझं पुण्य गेलं तर गेलं, पण तुम्ही दुर्वास ऋषींना काहीच करू नका. मग सुदर्शन चक्र शांत झालेलं आहे आणि विष्णू परमात्म्याकडं परत गेलं. उपकाराची फेड अपकारानं करणारे बरेच असतात, पण अपकाराची फेड सुद्धा उपकाराच्या रूपात जे करतात तेच संत असतात. अंबरीश राजासारखे दुर्वासानी त्यांच्यावर अपकार केला, पण दुर्वासाला वाचवण्यासाठी त्यांनी स्वतःच्या पुण्याचं सुद्धा तिथं पणाला लावलेलं आहे. ह्यालाच संत असं म्हणतात. असं एकादशी व्रताचं महत्त्व आहे आणि म्हणूनच एकादशी व्रत करावं. ही एकादशी पंधरा दिवसाला येते. शुद्ध पक्ष आणि कृष्ण पक्ष दोन्हीही पक्षामध्ये एकादशी येते. त्या एकादशी पंधरवाडी एकादशी असं म्हणतात. परंतु चार महिन्याला एक एकादशी येते, तिला मात्र मोठ्या एकादशी चार असतात. आणि हे व्रत ज्यांना होईल त्यांनी पंधरा दिवसाचं करावं, ज्यांना होत नाही त्यांनी ह्या चार तरी एकादशी कराव्या आणि पुण्य संपादन करावं, विष्णूची कृपा संपादन करावी. माझी माहिती कशी वाटली ती कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. माझा जर व्हिडिओ आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करा.